शब्द असा विचारलाय का त्यांचं काय आहे, फक्त कला केंद्र बंद करा.
म्हणजे त्यांनी दुसरं कुणाला काही विचारू देणार ना.
ते म्हणजे जागा मालकाची गरज होती, जागा मालकाला माहित नव्हतं का?
दुसरं तुमच्या इथं तुमच्या गावामध्ये काय चालतंय, तुमच्या गावात काय नाही चालत, हे तुम्ही बोलताय का?
गाववाल्यांनी जर आम्हाला ही दिली नसती तर आम्ही ही जागा घेतली नसती.
हे तुम्ही विचारताय का?
डोंगरावर आम्हाला घर बांधायचंय.
आज आम्ही आमचं घरदार विकून सगळं इथं लावलेलं आहे.
आम्हाला काय करायचंय? ते डोंगरावरची जागा आम्हाला काय कामात येणार?
आता काय दगडी काय आम्ही दगड काय पैसा नाही आम्हाला?
आम्ही बी आज वयाच्या 18 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहेत आणि नाच काम करतात. कला केंद्र म्हणजे इथं घाणच आहे असंच तुम्हाला वाटतं?
गावाने जर ठराव दिला नसता, तर आम्ही हे केलंच नसतं ना.
म्हणजे बाकीचे गाव आहे ते सगळे घाण झाले का? त्या मुलांचे लग्न झाले नाही का? त्यांना लेकरं बाळा नाही का? काहीच नाही का?
नाही, आता मुद्दा असा आहे की ग्रामसभेने दिलेला ठराव रद्द केलाय.
ज्या गावामध्ये आहे ते?
तुमची पुढची भूमिका काय आहे? तुम्ही काय अपील वगैरे करणार का?
ग्रामसभेने दिलेला ठराव जर आम्हाला रद्द केला असेल तर आमचं एक म्हणणं आहे की आम्ही जागा ठराव घेतल्याच्या नंतर आम्ही जागा घेतलेली, पहिला आम्ही भाडे करारनामा केलाय, तिच्यावर आम्ही ठराव घेतलेला आहे.
त्यांना जे करायचं ते त्यांनी केलं, तर आम्हाला जे करायचं आम्ही करू.
त्यांचं म्हणणं आहे की माहित नाही त्यांना, ठराव घेतलाय ना पण.
ह्यांचं हे काय म्हणतात आता जागे मालकाला पण माहिती आहे की आम्ही कला केंद्रासाठी जागा घेतली, त्याच्यानंतर त्यांना आम्हाला खरेदी दिलेली. जर असं काय असेल तर आम्ही कोर्टामध्ये जाऊ, ग्रामपंचायतने आमची जी भरपाई नुकसान आहे ती आम्हाला भरून द्यावं, आम्ही कला केंद्र करत नाही.
आता ह्यांनी ठराव रद्द केलाय ना, तर त्यांनी आमचं जे नुकसान झालेलं आहे ते शकतात ना, कारण आम्ही
ते भरून द्यावं आमचं.
आणि आता हे म्हणतात इथं कला केंद्र नाही का, शिवभूमीमध्ये पहिले कला केंद्र नाही का, इथं दारूच्या दुकानं नाही का? आता हे जे सगळे बोलते ते सगळे दारूवाले बोलते.
त्यांचं म्हणणं दारूचा विषय काढायचा नाही.
ह्यांच्या दारूच्या दुकानं इथं, ए, थांब रे.
का नाही काढायचा?
ह्यांच्या दारूच्या दुकानं इथं चालू आहे. ह्यांच्या दारू पिऊन 100-100 50-50 रुपयाचे लोक क्वार्टर पिऊन बायकाला मारतात, तर हे यांना दिसत नाही का? इथं फक्त कला केंद्र जर बाई घुंगर बांधून नाचायचं म्हणले की हे म्हणतात की नाही नाही ते ते गोष्ट खराब आहे.
नाही, आम्हाला परमिशन द्यायला पाहिजे
आणि हे लोक दररोज दारू पिऊन जातात, बायकाला मारतात, हे दिसत नाही का? मग तुम्ही तुम्ही पीएम करा, गावामधल्या सगळ्या दारूच्या दुकानं बंद करा, तुमच्या दारूचे अड्डे बंद करा, गांजा बंद करा, तुमची ताडी बंद करा, माझं कला केंद्र बंद करा.
चालतंय, कला केंद्र बंद
पहिले सगळे ठराव बंद करा, नंतर आमचे ठराव घ्या तुम्ही.
ह्यांचे जे ठराव आहेत
दुकानला आम्हाला पण परमिशन द्या, आम्ही दारूचं दुकान टाकतो, तर आम्ही दुसरं तर काय करू शकत नाही.
नाहीतर मग नाहीतर ह्यांना जसा ठराव दिला दारूचा तसा आम्हाला पण यांनी ठराव द्यावा, आम्ही पण तिथं दारूचं
आम्ही असं नसणार
आम्ही दारू विकतो, कला केंद्र बंद करतो वाटतं तुमच्या हिशोबाने.
आम्ही कला केंद्र
द्या दारूचं आम्हाला हे ठराव.
आम्ही दुसरं काही करू शकत नाही, तर एकतर आमची नुकसान झालेली ह्यांनी भरपाई
हे पण तुम्ही कायदेशीर मार्गाने काय करायचं करा, तुमचं म्हणणं लक्षात आलं.
आम्ही कायदेशीर आम्ही कायदेशीर मार्गाने सांगतोय की आम्ही कला केंद्रासाठी जागा घेतलेली, त्या जागे मालकाला पण माहिती की आम्ही कोणाला चोरून ठेवलेलं नाही.
आणि आम्ही चोरून कोणाला ठेवलेलं नाही. जागा मालकाला त्यांच्या घरी सगळ्यांना माहिती आहे.
एकतर आमची सगळी नुकसान भरपाई द्यायची, नाही तर आम्हाला कला केंद्र चालू करून द्यायचं.
आणि इथं कोणाला माहित नाही, किती दिवस झाले सगळ्यांना माहिती कला केंद्र चालू आहे.
आणि आम्ही सगळे कानून कायद्याने आम्ही लढा करणार आहेत, आम्ही कानून कायद्याने लढू.
ग्रामपंचायतीला तुम्ही अगोदर विश्वासात घेतलं होतं का? ठराव काय होता?
ग्रामपंचायतने आम्हाला ठराव दिल्याच्या नंतरच आम्ही जागा खरेदी केली, त्याच्यानंतर आम्ही बांधकाम केले.
त्यांनी आम्हाला विचारलंय का तुम्ही
आम्हाला आता एवढे जे इथं 400-500 लोक जमले, त्यांनी आम्हाला कोणी विचारलंय का की तुम्ही जागा कशासाठी घेतली, तुम्ही कला केंद्र कशासाठी बांधताय?
फक्त एकच कला केंद्र बंद करा.
आम्हाला जर ग्रामपंचायतने ठराव दिला नसता तर आम्ही जागा खरेदी केली नसती, आम्ही तिथं बांधकाम
चालू झालं नाही तर बंद करा. गाव एकीकडनं आम्हाला विचारा ना, आम्ही काय घेतलंय का?
गोष्ट गावकरी असे कोण प्राथमिक गावकरी होते का ज्यांच्या कानावर घातली, त्यांची काय नावं सांगा.
केलं नसतं. ऐका, ठराव फक्त मी अर्ज दिलता ग्रामपंचायत मध्ये, त्याच्यानंतर आम्हाला ठराव दिला. त्यावेळेस ठराव देताना स्वतः मी पण आलेली नाहीये इथं, त्यांनी ठराव दिला म्हणून आम्ही जागा घेतलेली. मग आता आम्हाला काय माहिती त्यावेळेस कोण होते आणि कोण नव्हते.
आणि गावच्या ठरावाशिवाय कला केंद्र होत नाही.
हे सगळ्यालाच माहिती
गावचा ठराव दिला.
नाहीतर गावामध्ये जर एवढे संत आहे ना, तर तुम्ही दारूच्या दुकानं बंद करा, गांजा बंद करा, तुमच्या ताडीच्या दुकानं बंद करा ना तुम्ही.
जागा घेण्याच्या आधी तुम्हाला ठराव मिळाला.
तुम्ही त्या का नाही बंद करत? आणि कला केंद्र बंद करा. कला केंद्र जर आणखी चालू झालं नाही तर तुम्ही कला केंद्र बंद करता. कोण कोण वायाला गेले कला केंद्रामुळे? कोण येऊन तिथं आता नाचलंय? बांधकाम चालू तर कोण येऊन तिथं नाचलंय?
गावातलं सांगतात कला केंद्र बंद झाल्यावर
कोणत्या गावामध्ये कला केंद्र नाही? आज महाराष्ट्रामध्ये सगळीकडे कला केंद्र आहे. ते आमचं एकच कला केंद्र आहे का?
ऐका ना. शिवजन्मभूमी असल्यामुळं या ठिकाणी
शिवजन्मभूमी आहे.
पहिलं नाहीये.
शिव जन्मभूमी आहे, तिच्यामध्ये कला केंद्र पहिले आहेत का नाही? आता तिथं हे लोक तिथं जाऊन उड्या मारते, तिथं जाऊन नाचते, तर संध्याकाळी 5 वाजता येऊन बायकोच्या गोदडीत झोपते, तर हे हे दिसत नाही का लोकांना?
आणि आता
आता हे जे बोलते हे संध्याकाळी तिथं जाऊन नाचते. आम्हाला माहित नाही का कोण कुठं जाते ते?
गावातले लोक कला केंद्रामध्ये गावातल्या गाणे ऐकायला येत नाहीत. आम्ही वयाच्या 11 वर्षापासून ह्या क्षेत्रामध्ये आहेत, आम्हाला माहिती आहे. कारण ज्या गावामध्ये कला केंद्र झालंय तर जवळपास मुलं आणि त्यांचे नवरे त्या कला केंद्रामध्ये येत नाहीत, त्यांचं गाव सोडून दुसरीकडे जाऊन गाणे ऐकतात.
ज्या गावात कला केंद्र आहे त्या गावस्थानमध्ये ते लोक येतच नाही. ते माहिती आहे.
म्हणजे घाण.
आमच्या घरी जर माहित झालं तर आमच्या बायका आम्हाला मारणार आहे, ती येणार आहेत का तिथं?
आम्ही पण सरकारला फक्त एक प्रश्न विचारणार की आम्हाला
आणि महाराष्ट्रामध्ये कुठं कला केंद्र नाही? इथं काय पहिल्यांदाच एक कला केंद्र होतंय का ह्या गावामध्ये?
दारूचा अड्डा टाकतो मस्त. कला केंद्र
आम्हाला द्या, तुम्ही दारूची परमिशन द्या. जसं तुम्ही लोकांना दारूची परमिशन देताय नाही तर 3-4 हॉटेल येतं, त्यांना तुम्ही गावावाल्यांनी ठराव दिलाय का नाही? तसं आम्हाला पण ठराव द्या. आम्ही तिथं बार चालू करतो उद्या.
झालेला आहे.
किती खर्च झालाय?
उद्या आम्ही कला केंद्र बंद करतो.
आम्ही ते सांगू शकत नाही ना. जेव्हा त्यांचं आता ते ठरावचं काय होईल ना, त्यावेळेस आम्ही किती खर्च झाले, ते कोणी कोणी काय केलेले त्यांना सांगणार, बाबा तुम्ही आमचं हे द्या.
आम्ही कायदेशीर कोर्टामध्ये ते
आम्ही कायदेशीर आम्ही कोर्टामध्ये
कोर्टामध्ये
तुमचं नाव काय?
लढणार.
माझं नंदा सीताराम मुसळे.
तुमचं कोणतं गाव?
मी नांदेडची आहे, पण मी इथं बहिणीपाशीच राहते आणि आम्ही दोघी सख्या बहिणी आहेत. मोठा भाऊ आहे, मी छोटी बहीण आहे, त्याची 2 नंबरची, ही 3 नंबरची बहीण आहे, हिचा मुलगा आहे.
अजून कोण कोण पार्टनर आहे तुम्हाला?
नाही, आम्ही दोघीच बहिणी.
विशेष ग्रामसभेमध्ये मग तुम्ही स्वतःचं मत का मांडलं नाही गावकऱ्यांनी?
त्यांनी
त्यांनी विचारलंच नाही. त्यांनी जर लोक जर आता कोण उत्तम वायदंडे ते काय म्हणे की बाबा तुम्ही इथले पहिले दारूचे दुकानं बंद करा. ते काय म्हणले, इथं दारूचा विषय घ्यायचा नाही. म्हणजे बोलत होतं कोण? सगळे हे दारूवाले होते, दारूचे दुकानवाले होते, ते सगळे इथं बोलत होते. मग सामान्य माणसाला तुम्ही बोलायचा अधिकार देत नाही. तुम्ही ग्रामसभा भरली कशाला?
बाहेरच्याला
ग्रामसभा तुम्हाला जर कला केंद्र बंद करायचं होतं तुम्ही कोर्टामध्ये लढायचं आणि तुम्ही ग्रामसभा भरली कशाला?
ग्रामसभा भरवली, ग्रामसभा बोलवलं, आम्हाला
जर तुम्ही बाहेरच्या लोकांना, जर तुमच्या गावच्या लोकांना ऐका, गावच्या लोकांना जर तुम्ही बोलण्याचा अधिकार देत नाही, जर ते आता ते माणूस म्हणते की बाबा इथं कला केंद्र तुम्ही बंद करायला, तुम्ही दारूचे दुकानं बंद करा, तुम्ही त्या माणसाला काय म्हणताय?
एकाने बोला कोणीतरी, एकाने बोला.
नाही नाही, फक्त इथं कला केंद्राचा विषय होणार. मग कला केंद्राचा विषय होणार म्हणजे तुम्ही दारूचे दुकानं चालू करणार, तुम्ही परमिशन गांजा विकायला देणार, तुम्ही ताडी विकायला देणार.
दादा, तुमच्यामध्ये आम्ही बोलणार नाही.
आम्ही आतापर्यंत आम्ही सगळ्यांचं ऐकून घेतलंय, आतापर्यंत आम्ही कुणालाच बोललो नाही.
त्यांचं म्हणणं
आम्ही एक शब्दही कोणाला बोललो नाही तिथं, तर आम्हाला कोणी बोलायचं
आणि ग्रामपंचायतवाल्यांनी जर ऐका, गाववाल्यांनी ग्रामपंचायतवाल्यांनी जर आम्हाला ठराव दिला नसता तर आम्ही इथं कला केंद्र उभा केलं असतं का? पहिली गोष्ट हाय.
आता सरपंच म्हणत होते मी ठराव दिला नाही.
साधा प्रश्न आहे, ते पॉईंट पर्सन कोण होते गावाच्या पुढे? तुम्ही ओपन करा ना, कोण माणसं होती ज्यांनी तुम्हाला
ऐका ना, तुम्ही ग्रामसभेमध्ये विचारलं का की तुम्ही पहिला ठराव दिलाय का? तुम्ही काय म्हणताय?
दिलाय त्यांनी आता ओपन केलं का? आणि तुम्ही सांगा, आम्हाला जर माहित असेल की ठराव घेतल्याशिवाय
कसं झालंय, अख्ख्या गावापुढे आहे ना, ही 2-3 लोक कोण असतील त्यांची नाव डिक्लेअर करा. अख्खं गाव आहे त्याचा.
हे गावाचं काम आहे जाऊन बोलायचं सगळं.
ते गावाचं काम आहे, गावाने तो माझा
तुमचं काय नाव आहे भाऊ?
जगदीश भुसे त्यांचा मोठा मुलगा.
मुलगा आहे. ऐका, ते गावाचं काम आहे, ते गावानी करावं. ते की कुणी कुणाला ठराव दिला आणि कुणी कुणाला नाही दिला. आम्हाला इथं बोलवलं की बाबा कला केंद्राची भूमिका काय, आम्ही काय कला केंद्र आणखी तिथं चालू केलंय का? तुमचे लोक तिथं खराब झालेत का? तुमचे लोक इथं दारूचे दुकानं जे चालू आहेत, पहिलं तिथं दारू पिणार आणि मग कला केंद्रामध्ये येणार. पहिलं तुम्ही दारूचे दुकानं बंद करा, मग कला केंद्र बंद करा. आता 6 वाजले की दारूवाल्याच्या दारूच्या दुकानामध्ये लोक जाते, तिथं दारू पितात, मग तुम्ही ते का नाही बंद करत?
मग आता ही भरपाई तुम्ही कोणाकडे मागणार? ज्यांनी परमिशन दिलं त्यांच्याकडे?
ज्यांनी ठराव घेतलाय त्यांना आम्ही सगळ्याला नोटीस सोडणार आहे, गाववाल्याला आम्ही नोटीस सोडणार आहे. आमची ही भरपाई भरून द्यायची. गाववाल्यांनी जर आम्हाला ठराव दिला नसता तर आम्ही इथं कला केंद्र बांधायचं काही भूमिका घेतली नसती. गाववाल्यांनी आमची जी जागा आम्ही घेतली, सगळं आमचा खर्च गाववाल्यांनी आम्हाला भरून द्यायचा.
आणि हे तर सगळ्या लोकांना माहिती.
आम्ही कला केंद्र बंद करू.
किती खर्च भरून द्यायचा? किती खर्च?
आमचा जेवढा खर्च झालाय आम्ही तेवढा कोर्टात सांगू, गाववाल्यांनी कोर्टात
आम्ही कोर्टामध्ये हे विषय सांगतो, खर्च किती झालाय, काय झालंय, आम्ही कोर्टामध्ये सांगतो.
आम्ही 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 कायद्याने लढणार आहे. आम्हाला यांच्यासारखं माग एक तोंडावर एक आणि माग एक बोलता येत नाही. जे लोक आता दारू विकतात ते लोक आमच्या विरोधात उभा राहिलेत. माझं म्हणणं काय आहे माहितीये का, तुम्ही सगळ्यांची भूमिका घ्या. कला केंद्र जर आमचं आहे ना, तुमच्या पण दारूचं दुकान आहे, तुम्हाला पण गाववाल्यांनी दारूचं दुकान काढायला तुम्हाला गाववाल्यांनी ठराव दिलाय का नाही? मग त्या गाववाल्यांनी ह्यांनी दुकानवाल्याला दारूच्या दुकानवाल्याला ठराव दिला कसं काय? ते तुम्ही रद्द करा ना.
आता नावं सांगताना काय म्हणायला लागले काही
ठीक आहे, तुमचं म्हणणं लक्षात आलं.
हा, तुम्ही
लोक, एक मिनिट, नावं सांगताना काय म्हणायला लागले कानात एकामेकाच्या, अरे जे झालंय पाठीमागलं ते आता तुम्ही काय काढू नका, जे समोरचं आहे ते काढा. आता आम्हाला कशाला विचारतात कुणी सांगितलं म्हणून, ते आम्ही सांगू ना जिथं सांगायचं तिथं.
महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहेत.
तुमचं तुमचं चाललं का नाही, हे त्याला दाबताय ते त्याला दाबताय, अरे पाठीमागाला विषय काय काढू नका, म्हणजे कसा काढायचा नाही.
86 कला केंद्रामध्ये आज तिथं गुन्हेगारी वाढत नाही का? इथं गुन्हेगारी वाढणार आहे.
आणि हे आम्हाला एवढं माहिती की परमिशन असल्याशिवाय कला केंद्र महाराष्ट्रात कुठं होत बी नाही आणि झालं बी नाही. आणि आम्हाला हे माहिती असल्यामुळे आम्ही परमिशन घेऊनच कला केंद्र चालू करायला लागलो.
तुम्हाला आता परमिशन दिली नाहीये, वर टावर लाईन जाते म्हणून त्यावर काय म्हणणे?
टावर लाईन आमच्या बांधकामावरून जात नाही, फक्त त्या गटामधून जाते. ती हाय 4 एकर जागा आहे ती, पण जिथं आम्ही बांधकाम करतोय तिच्यावरून टावर लाईन जात नाही. आम्ही स्वतः तिथं अर्ज दिलेला आहे दोनदा, ते म्हणले तुमच्या जागेवरून जात नाही, वरून जाते. आता ती आहे 169 गुंठे जागा. आम्ही बांधकाम किती गुंठ्यात करायला लागलो? 30 गुंठ्यात. मग आता 169 जागेचा समज तो गट आहे, त्याच्यामधून नेमकं कुठून टावर लाईन जाते त्यांनी आम्हाला दाखवलंय का? त्यांनी आम्हाला सांगितलंय का तुमच्या बांधकामावरून टावर लाईन जाते, तुम्ही बांधकाम बंद करा? तसं म्हणले असं तर आम्ही बांधकाम बंद केलं असतं ना.
आणि अगर टावर लाईन जर तिथं जात असती तर आम्ही 2-3 करोड रुपये तिथं गुंतवले असते का?
बरं, आम्हाला समज आम्हाला शोक आलाय का आम्हाला तिथं पैसे घालाय?
बरं ये
जर टावर लाईन तिच्यावरून जाती तर आम्ही तिथं बांधकाम कशाला करणार आहे?
कसा गुतायचा?
हे लोक ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, ज्याच्या तोंडात येईन ते बोलताय, जात्यात हातभट्टी पिते 100 रुपयाची नाही ते येऊन ओरडतात. आमचा एवढा खर्च झाला देणार कोण?
बरं ह्या लोक विचारायलेत ना टावर लाईन गेली तर हे लोक गेले का टावर लाईनचं बघायला त्या जागेतून जिथं आम्ही बांधकाम करायला तिथूनच चाललंय.
हा, आता फक्त म्हणतात कला केंद्र बंद करा. इतक्या दिवस झाले इथं टावर लाईनचा विषय चालू आहे, गावावरून टावर लाईन जाते, हे लोकांनी टावर लाईन ती बंद केली का? नुसतं सांगतात आम्ही टावर लाईन बंद करू, आम्ही कला केंद्र बंद करू. अरे तुमच्या गावामध्ये बिना लायसनचे, आता सांगते मी, इथं गांजा चालतो बिना लायसनचा, इथं ताडी विकित येतं, इथं दारू विकित येतं. एक बॉक्स लायसनवर असतं, ती एक बॉक्स आणते तर 10 बॉक्स ते ब्लॅक मध्ये विकित येत. मग हे तुम्ही का बोलत नाही? हे गाववाले आता काय झोपले का?
मग ह्यांना दारू प्यायला भेटते, ह्यांना बायकासोबत भांडणं करायला भेटतात, ह्या बाया कोणी बोलत नाही. माझा कला केंद्र आणखी झालाच नाही, तिच्यामध्ये कला केंद्रामध्ये नेमकं काय होणार आहे हे या लोकांना माहीतच नाही, तरी बी म्हणते हे कला केंद्र बंद करा.
तुम्ही सांगा आता या माध्यमातून काय होणार आहे?
मग ह्या माध्यमातून मीच तुम्हाला सांगते की ही सांस्कृतिक कला आहे, इथं किती कला केंद्र आहेत? ऑल महाराष्ट्रामध्ये 86 कला केंद्र आहे, 86. ते काय कुणाच्या गावात झाले नाही का? का हवेमध्ये उभा राहिलेत काय ते? ते बी कुणाच्या तरी गावातच झालेत ना. तुम्हाला नाही यायचं तर आम्ही काय कुणाला पत्र पाठवणार ना गाववाल्याला, बाबा तुम्ही या आणि तिथं नाचा आणि तुम्ही बरबाद व्हा. ज्याला यायचं नाही ते येऊ नका ना. आणि तुम्ही आमच्याकडून परमिशन घ्या की आम्ही गाववाल्याला एक एक टक्का नाही आधार कार्ड दाखवलं ना, आम्ही त्या गाववाल्याला परमिशन देणार नाही.
नेमक्या तुमच्या कलाकेंद्रात काय होणार आहे?
आमच्या कला केंद्रामध्ये लावणी होणार आहे, घुंगरं बांधून. आता ते कोणतरी माणूस म्हणलं इथं घुंगरं पायात बांधतात, पायात नाही तर काय गळ्यात बांधतात का म्हणा? घुंगरं पायात बांधूनच नाचणार आहे ना म्हणा.
पायातच बांधतात घुंगर, पायात बांधूनच नाचणार ना,
हा,
पायातच बांधणार ना घुंगरा, कुठे बांधणार? पायातच बांधणार ना.
आम्ही बी तुमचं ऐकलंच, इतक्या वेळ झाला आम्ही बी ऐकतच होतो ना.
हा, आम्ही एक सांगणार
नाही नाही, तुम्ही सगळ्यांना बेवडाच
हा, नाही नाही, आम्ही बी ऐकतच होतो ना इतक्या वेळ.
तुम्हाला गावाला न विचारता ज्या सरपंचानी मान्यता
मावशी गावाला नका बोलू.
आम्ही ऐका, आम्हाला गावाने
दिली ना त्याच्याकडून भरपाई घ्या. ऐका, गावाला न विचारता ज्यांनी
दारूच्या हॉटेली चालल्या, त्यांना बी गावाला ठराव दिला, तुम्ही ते बंद करा ना.
दादा तुला बोलणार बस.
तुम्ही ते बंद करा ना.
चला तिकडे बोला, चला चला तिकडे बोला. तुम्ही एवढं बोलता ना, चला तिकडे बोला. ए द्या त्यांना चान्स बोलायला.
कशाला चान्स देणार?
हा हो, आमची बाहेर घ्या. ज्यांनी परमिशन दिलंय ना त्याच्या घरी ते भरपाई देतील यांची. ज्यांनी ज्यांनी ऐका, ज्यांनी ज्यांनी यांना परवानगी दिली, ग्रामपंचायत असू कोणी असू, त्यांनी यांची भरपाई त्यांच्याकडून घ्यायची. गाव आणि ग्रामपंचायत देणार नाही.
यांनी गावाला विचारून परमिशन दिली नाही.
घेतलं का नाही घेतलं?
आता ग्रामपंचायतीत जवळजवळ सर्वांना माहित होतं, कुणालाच माहित नव्हतं की यांनी परमिशन दिली.
हा, आज आमच्या गावात कोण बेवडे?
पण ज्यांनी परमिशन दिली ना तो पैसे भरेल.
महाराज लोक बोलतात ते म्हणते बेवडे.
गाव गांजाचा धंदा चालते नावाचं बंद करून टाका.
हा, कोण कुठं चालू आहे त्यांना म्हणावं दाखवा कुठे गांजा चालतोय.
मग
आणि काही झालं तर आता हे कला केंद्र आम्ही होऊन देणार नाही.
नाही.
आमचा प्रखर, आमच्या गावकऱ्याचा प्रखर विरोध आहे.
यांची भरपाई ज्यांचा ठराव घेतलाय त्यांच्याकडून यांनी भरपाई घ्यावा.
आणि ज्यांनी गावाला अंधारात ठेवून त्यांनी परमिशन दिली ना तो भरून देईन पैसे.
हा,
गाव कशाला देईल?
वाणी साहेब, ज्या माणसाने यांना परमिशन दिले ग्रामपंचायतचा ठराव मंजूर न करता, ठराव न घेता, अशा लोकांनी ज्यांनी हे पास करून दिले यांना, त्या या लोकांनी ह्या म्हणजे हे मुसळे का कुसळे काय आडनाव त्यांचं, त्यांनी त्यांच्याकडून भरपाई घ्यायची. हो, गाव त्याला जिम्मेदार नाही. गावाला फक्त एकच आहे कला केंद्र आमच्या गावात नको.
आज ती बाई आज आमच्या गावात सगळे बोलतात ग्रामसभेत, ती म्हणते बेवडे आहेत. मग ती काय समजते स्वतःला बेवडे आहेत का? मालेवाले लोक बोलतात आणि ती म्हणते बेवडे आहेत. हा, मग हे गाव कॅच करायला लागलेली आहे. आम्ही होऊन देणार नाही. आणि तिची भरपाई लागते, ज्याने ठराव दिलाय त्यांच्याकडून तिने भरपाई घ्यावा. एवढं आम्हाला म्हणायचे. गाव सगळं अंधारात आहे, कोणाला काही माहित नव्हतं, माहित नव्हतं.
ही गोष्ट माहीत झाली व्हॉट्सअपच्या माध्यमातून.
आणि परत जर आमच्या गावातल्याला ती बेवडं म्हणली तर आमच्या इतकं वाईट नाही खपून घेणार नाही.
किती वेळा म्हणले, किती बेवडं म्हणले, गांजा पिऊन येतो म्हणले, मग आतापर्यंत गप्प होते सगळे. कोणी बोलला का?
आपण ऐकून घेतलं ना, पण
हा, विचारा तिला. विचारा ना. तिला म्हणत होतो की बोलला ते सांग.
त्या मॅडमला विचारा.
आता ऐका, आमचे सगळे मालकरी लोक आहे. तुम्हाला कोणी पेलेलं वाटलं का इथे? ही बाई जर तरी दाल करते का? सगळे पेलेली. आणि.